नमस्कार, मी Parvez Pathan. कधी विचार केला आहे का की आपल्या गावातल्या रस्त्यांची दयनीय अवस्था का असते? शाळेतल्या मुलांना अजूनही चांगल्या सुविधा का मिळत नाहीत? पाण्याचा प्रश्न का मिटत नाही? अनेक योजना आपल्यापर्यंत का पोहोचत नाहीत? आपल्या ग्रामीण भागाचा विकास जलद गतीने का होत नाही? या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी एकच महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे आपला स्थानिक लोकप्रतिनिधी. आज आपण बोलत आहोत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांबद्दल. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात या निवडणुका होणार आहेत. हे केवळ काही पदांसाठीचे मतदान नाही, तर आपल्या गावाच्या, तालुक्याच्या भवितव्याचा निर्णय आहे. पण काही अपवाद सोडल्यास अनेकदा आपण पाहतो की निवडून आल्यानंतर हे प्रतिनिधी त्यांचे कर्तव्य विसरतात. कोणत्या योजना आणायच्या, कोणते प्रश्न सोडवायचे, निधी कसा मिळवायचा याचा विचारच केला जात नाही. परिणामी ग्रामीण भागाची परिस्थिती जैसे थेच राहते. पण असं का होतं यावर आपण कधी गांभीर्याने विचार केला आहे का? आज आपण याच प्रश्नांची रोखठोक उत्तरं शोधणार आहोत. मला विश्वास आहे की हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतील आणि तुमच्या मतांना एक नवी दिशा मिळेल. चला तर मग जाणून घेऊया आपला जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य नेमका कसा असावा. सगळ्यात आधी आपण बोलूया जिल्हा परिषद सदस्य कसा असावा. जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय सुद्धा म्हटले जाते. या जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणजे जिल्ह्याच्या विकासाचा आधारस्तंभ असतो. एका मोठ्या क्षेत्राचा प्रतिनिधित्व करणारा हा सदस्य केवळ आपल्या भागापुरता मर्यादित नसतो, तर त्याला संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाची व्यापक दृष्टी असावी लागते. या सदस्याकडे दूरदृष्टी असणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्हा परिषद सदस्याला त्याच्या कार्यक्षेत्रातील आणि जिल्ह्याच्या इतर भागातील समस्यांची सखोल माहिती हवी. नुसती माहिती असून चालत नाही, तर त्या समस्यांवर व्यवहार्य आणि दूरगामी उपाययोजना कशा करता येतील याचा अभ्यास त्याला हवा. उदाहरणार्थ, जर पाणी टंचाई असेल तर केवळ टँकर पुरवून भागत नाही, तर जलसंधारणाच्या दीर्घकालीन योजना काय आहेत, भूजल पातळी वाढवण्यासाठी काय करता येईल याचा सखोल विचार आणि पाठपुरावा त्याने करायला हवा. एवढंच नव्हे तर कृषी, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला व बालकल्याण यासारख्या विविध विभागांच्या योजनांची आणि त्यांच्या कार्यपद्धतीची त्याला चांगली माहिती असणे गरजेचे आहे. एक चांगला जिल्हा परिषद सदस्य म्हणजे केवळ बजेट मंजूर करण्यापुरता मर्यादित नसावा, तर तो एक कुशल समन्वयक असावा. त्याला जिल्हा प्रशासनाशी, इतर लोकप्रतिनिधींशी आणि विविध शासकीय विभागांशी प्रभावी समन्वय साधता यायला हवा. विकास कामांसाठी निधीची उपलब्धता हा नेहमीच एक मोठा प्रश्न असतो. अशा वेळी केवळ जिल्हा परिषदेच्या निधीवर अवलंबून न राहता राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांमधून निधी कसा मिळवता येईल यासाठी त्याला सक्रिय प्रयत्न करावे लागतात. प्रस्ताव तयार करणे, पाठपुरावा करणे आणि आवश्यक असल्यास थेट मंत्रालयाच्या स्तरावरही संपर्क साधणे हे त्याचे काम आहे. त्याचा जनसंपर्क चांगला असावा, जेणेकरून तो लोकांच्या अडचणी ऐकून घेऊ शकेल आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू शकेल.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद सदस्यामध्ये पारदर्शकतेची आणि जबाबदारीची भावना असायला हवी. आपण लोकांसाठी काम करतोय, लोकांच्या पैशातून विकास करतोय याची जाणीव त्याला सदैव असायला हवी. त्याने घेतलेले निर्णय, केलेल्या खर्चाचा तपशील लोकांना सहज उपलब्ध असायला हवा. निवडून आल्यानंतर मीच सर्व काही असा अहंकार न बाळगता लोकाभिमुख कारभाराला प्राधान्य देणारा आणि लोकांच्या सूचनांचा आदर करणारा तो असावा. आपल्या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गाव, वाडी, वस्तीपर्यंत पोहोचून तिथल्या समस्या समजून घेणं आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी प्रामाणिक प्रयत्न करणं हे एक आदर्श जिल्हा परिषद सदस्याचं लक्षण आहे. अर्थातच असा जिल्हा परिषद सदस्य असावा अशी सर्वसामान्यांची भावना आहे. आता आपण वळूया पंचायत समिती सदस्याकडे. पंचायत समिती सदस्य म्हणजे तालुक्याच्या स्तरावर विकासाचा खरा आधार असतो. जिल्हा परिषद सदस्य जसा जिल्ह्याला दिशा देतो तसा पंचायत समिती सदस्य तालुक्याच्या आणि त्या अंतर्गत येणाऱ्या गावांच्या विकासाला थेट गती देतो. हा सदस्य आपल्या पंचायत समिती गणातील प्रत्येक गावाशी थेट जोडलेला असतो. त्यामुळे त्याला आपल्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावाची भौगोलिक, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीची सखोल माहिती असणं अपेक्षित आहे. कोणत्या गावात पाण्याची समस्या आहे, कुठे रस्त्यांची दुरुस्ती आवश्यक आहे, कोणत्या शाळेत शिक्षकांची कमतरता आहे किंवा कोणत्या गावात आरोग्य सुविधांची तातडीची गरज आहे, इतर कोणत्या मूलभूत समस्या आहेत याची त्याला इत्यंभूत माहिती असावी लागते. पंचायत समिती सदस्याकडे केवळ दूरदृष्टी असून चालत नाही, तर त्याला स्थानिक प्रश्नांची अत्यंत बारकाईने जाण असावी लागते. त्याला केवळ समस्या मांडता येऊन उपयोग नाही, तर त्या सोडवण्यासाठी पंचायत समिती स्तरावर कोणत्या योजना आहेत, कोणत्या विभागांशी समन्वय साधावा लागेल याची माहिती असणं आवश्यक आहे. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, रोजगार हमी योजना, कृषी विकास यासारख्या स्थानिक महत्त्वाच्या योजनांची त्याला संपूर्ण माहिती असावी. लोकांना या योजनांची माहिती पोहोचवणं आणि त्यांना त्याचा लाभ कसा घेता येईल याबद्दल मार्गदर्शन करणं हे देखील त्याचं महत्त्वाचं काम आहे. एक सक्षम पंचायत समिती सदस्य हा केवळ सभेमध्ये उपस्थित राहणारा किंवा प्रश्न विचारण्यापुरता मर्यादित सदस्य नसावा. तो तालुक्याच्या विकासासाठी सक्रियपणे योगदान देणारा असावा. त्याला पंचायत समिती प्रशासनाशी, गटविकास अधिकाऱ्यांशी आणि इतर संबंधित कर्मचाऱ्यांशी योग्य समन्वय साधता यायला हवा. ग्रामपंचायतींशी त्याचा संपर्क चांगला असावा, जेणेकरून गाव पातळीवरील समस्या थेट त्याच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि तो त्यावर तातडीने उपाययोजना करू शकेल. ग्रामपंचायतींना निधी मिळवण्यात किंवा योजना राबवण्यात अडचणी येतात तेव्हा पंचायत समिती सदस्याने त्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि आवश्यक ती मदत करणं अपेक्षित आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंचायत समिती सदस्याला आपल्या जबाबदारीची जाणीव असावी. त्याने आपल्या कार्यकाळात आपल्या मतदारसंघातील किती गावांमध्ये काय विकास कामे केली याचा तपशील त्याला देता यायला हवा. त्याने घेतलेले निर्णय, त्यासाठी वापरलेला निधी याची माहिती लोकांपर्यंत पोहोचायला हवी.
निवडून आल्यानंतर केवळ पुढच्या निवडणुकीचा विचार न करता पाच वर्षांच्या कार्यकाळात आपल्या पंचायत समिती गणाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत. लोकांच्या विश्वासाला पात्र ठरून विकासाभिमुख कार्य करणारा पंचायत समिती सदस्यच तालुक्याला एक नवी दिशा देऊ शकतो. अर्थात असा पंचायत समिती सदस्य असावा अशी सर्वसामान्यांची भावना आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य नेमके कसे असावेत. ही केवळ पदं नाहीत, तर ग्रामीण विकासाची अत्यंत महत्त्वाची माध्यमे आहेत. पण हे सगळं प्रत्यक्षात कधी येईल? जेव्हा आपण म्हणजे मतदार विचारपूर्वक आपला प्रतिनिधी निवडू. यावेळी जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तेव्हा केवळ पक्षाचं चिन्ह किंवा उमेदवाराचा चेहरा पाहून मतदान करू नका, तर त्या उमेदवाराची कार्यक्षमता, त्याची दूरदृष्टी, त्याचा जनसंपर्क, त्याचा प्रामाणिकपणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण विकासाची त्याची तळमळ तपासा. त्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, रोजगार यासारख्या मूलभूत प्रश्नांची किती जाण आहे हे जाणून घ्या. जर आपल्याला आपला महाराष्ट्र, आपलं गाव, तालुका, जिल्हा खऱ्या अर्थाने विकसित झालेला पाहायचा असेल तर आपल्यालाही एक जबाबदार मतदार म्हणून आपली भूमिका पार पाडावी लागेल. योग्य उमेदवारांची निवड केली तरच आपले प्रश्न सुटतील आणि आपला ग्रामीण भाग विकासाच्या वाटेवर येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या मते एक आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपलं एकमत आपल्या गाव परिसराचं भविष्य घडवू शकतं. त्यामुळे विचारपूर्वक मतदान करूया आणि एक विकसित महाराष्ट्र घडवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.